साबुदाण्याचे वडे अतिशय कुरकुरीत, तेलकट न होता आणि सॉफ्ट न होता कसे बनवायचे पूर्ण तुम्ही हा व्हिडिओ बघा. याच्यामध्ये मी तुम्हाला बऱ्याच प्रकारचे टिप्ससुद्धा सांगत आहे. साबुदाणा भिजवण्यापासून तर त्याच्यामध्ये पाणी कितपर्यंत टाकायचं याची सर्व डिटेल्स माहिती आज मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कुरकुरे जर वडे बघायचे असेल तर हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी. अनिता गृहिणी किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला साबुदाण्याचे वडे करून दाखवणार आहे. बरेच वेळाला काय होते, साबुदाण्याचे वडे तेलामध्ये फुटतात किंवा नरम होतात आणि तेलकट पण होतात. असे तिन्ही न होण्यासाठी मी आज तुम्हाला साबुदाण्याचे वडे कसे करायचे आणि त्याच्यामध्ये मी बटाट्याचा मुळीच वापर करणार नाही. चला पटकन व्हिडिओला आज आता आपण सुरुवात करू. साबुदाणा भिजवण्याची पहिली टीप, इथे एक वाटी साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा मी मोठा साबुदाणा वापरला आणि त्यामध्ये आपल्याला काय करायचं, पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून आपल्याला सुरुवातीला हाताने चांगलं चोळून घ्यायचं, हलक्या हाताने चोळायचं आणि दोन पाण्याने साबुदाणा आपल्याला धुवायचा आणि ते पाणी आपल्याला पूर्ण काढून घ्यायचं आहे. संपूर्ण घाण पाणी आपलं निघून गेलेलं आहे. नंतर काय करणार आहे मी, परत त्याच साबुदाणामध्ये आपल्याला भिजवण्यासाठी परत आपल्याला पाणी टाकावं लागेल. दुसरी टीप दुसरी टीप म्हणजे अशी की त्याच्यामध्ये जास्त पाणी टाकायचं नाही, थोडं पाणी टाकायचं, म्हणजे साबुदाणा कसा मुरल्यानंतर तसं मोकळा व्हायला हवा. आणि रात्रभर मी हा साबुदाणा तसाच ठेवलेला आहे, नाहीतर कमीत कमी तुम्ही सहा ते सात तास तरी साबुदाणा भिजवायला हवा. बस एकूण एक दाणा आपला असा झालेला आहे. असा असा साबुदाणा आपल्याला भिजवायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी जास्त नको. पाणी जास्त राहिलं तर तुमचा साबुदाणा हा नरम होतो. नंतर हिरवी मिरचीचा ठेचा टाकायचा. इथे चार ते पाच हिरव्या मिरच्या मी टाकलेल्या आहे आणि हिरव्या मिरच्याचा लाल झालेला आहे आणि त्याच मी बारीक केलेला आहे. एका वाटीला एक वाटी शेंगदाणा कूट. शेंगदाणा कूट इथे आपल्याला जाडसर वापरायचं आहे, खूप बारीकसुद्धा आपल्याला इथे शेंगदाणा कूट करायचं नाही. आणि बटाट्याचा मी इथे मुळीच वापर करणार नाही आहे. आता चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपल्याला नंतर त्यामध्ये आपल्याला तुम्ही कोथिंबीरसुद्धा टाकू शकता जर तुम्ही खात असाल. जर तुम्हाला जिरं आवडत असेल तर तुम्ही जिरंसुद्धा त्याच्यामध्ये टाकू शकता. आता सगळं आपल्याला हलक्या हाताने कालवून घ्यायचं आहे. नंतर पुढची टिप्स काय आहे, पाण्याचा किंचित हात घ्यायचा आणि नंतर आपल्याला हलक्या हाताने असे दाबायचं आहे ते गोळा आणि हाताने घेऊन आपल्याला चपटा करायचा आहे. काठाने सुद्धा आपल्याला प्लेन करून घ्यायचा, नाहीतर काय होते, प्लेन जर नाही करा तर काठावरचे जे दाणे असतात ना ते तेलामध्ये अलग निघून जातात आणि तुमचे वडेसुद्धा तुटतात. प्रेस मात्र चांगलं करायचं. बघ, अशा पद्धतीने मी सर्व वडे थापून घेणार आहे. आणि नंतर काय करायचं, आपल्याला एका साईडला तेल गरम करायला ठेवायचं. तेल मात्र कसं करायचं, तेल चांगलं गरम होऊ द्यायचं, असं आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं.
तेल चांगलं गरम झाल्याशिवाय आपल्याला वडासुद्धा टाकायचा नाही. त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो ना तो पटकन निघून जातो तापलेल्या तेलामुळे. जर तुम्ही कमी स्लोमध्ये जर वडा जर टाकाल ना तो त्याच्यामध्ये पाण्याचा जो अंश असतो ना त्याच्यामुळे काय होते, तेल आतमध्ये जाते आणि नंतर नाही का तो वडासुद्धा नरम पडतो. आणि एक साईड चांगली होऊ द्यायची आणि नंतरच आपल्याला ते वडे आपल्याला पलटून द्यायचे आहे. नंतर मिडियम आचेवर आपल्याला गॅस करू शकता आणि दोन्ही साईडनी चांगले होऊ द्यायचे कुरकुरीत, तेव्हाच तुमचे वडेसुद्धा कुरकुरीत आणि अतिशय सुंदर होतात. आता दोन्ही साईडनी छान झालेले आहे आणि हे वडे आता आपण काढून घ्यायचे. बघा कसा दाना दाना असा छान दिसत आहे साबुदाण्याचा. असेच वडे आपण काढून घ्यायचे. आता सगळे वडे मी असेच काढून घेणार आहे आणि नंतर आपल्याला काढून एका टिश्यू पेपरवर टाकायचे. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला वडे सांगितलेले आहेत. कुरकुरीत वडे कसे करायचे त्याची टिप्स एकच आहे की तुम्ही साबुदाणा जेव्हा भिजवता त्यावेळेला पाणी जास्त नको, मोकळा साबुदाणा व्हायला हवा. आणि नंतर आपण त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट बरोबर एक वाटीला एक वाटी शेंगदाणा कूट आणि असा जाडसर शेंगदाणा कूट करायचा. बघा असे वडे सुंदर झालेले आहे. नक्की तुम्ही ट्राय करून बघा. मी तर केले आहे, तुम्ही नक्की करा येत्या महाशिवरात्रीला. आणि बस, आणि खायलासुद्धा अतिशय कुरकुरीत आणि छान लागतात हे वडे. बटाट्याचा मुळीच इथे मी वापर केला नाही आहे, तरी पण वडे अतिशय सुंदर झाले आहे.
आणि आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद.